लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला एकत्रित सामोरे गेलेल्या महाविकास आघाडीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी एकला चलो रेचा नारा दिल्याने ही आघाडी विखुरण्याची शक्यता आहे. कार्यकर्त्यांना स्थानिक निवडणुकीमध्ये संधी मिळावी यासाठी महाविकास आघाडीतील तिन्ही प्रमुख पक्षाच्या नेत्यांनी वेगळ्या निवडणुका लढवण्याचे संकेत दिले आहेत. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत चांगले यश मिळाले असले तरी विधानसभा निवडणुकीत मात्र दारुण पराभवाला सामोरे जावे लागले आहे. त्या पराभवाच्या आघातातून बाहेर न आलेल्या आघाडीतील काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे स्वतंत्रपणे स्थानिक निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी मुंबईसह नागपूरपर्यंत आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढविणार आहोत, मग काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आमची ताकद आजमावायची आहे, तशा प्रकारची तयारी करण्याचे संकेत आम्हाला उद्धव ठाकरे यांनी दिले असल्याचे माध्यमाशी बोलताना स्पष्ट केले. संजय राऊतांनी एकला चलो रेच्या दिलेल्या या नाऱ्यावर आघाडीतील इतर पक्षांकडून प्रतिक्रिया उमटल्या असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील त्यांची री ओढली आहे. त्या म्हणाल्या, सर्व एकत्र असतानाही आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुका वेगळ्याच लढत होतो. मागील महानगरपालिकेची निवडणूक आम्ही वेगवेगळी लढलो. महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. सर्व निवडणुका जर सर्वजण आपापल्या सोयीने लढवायला लागलो तर कार्यकर्त्यांनी काय सतरंजा उचलायच्या का? मग त्यांना न्याय कधी मिळणार? त्यामुळे महानगरपालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यांना न्याय मिळायला हवा. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मात्र याबाबत सावधान भूमिका घेतली आहे. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा करू, त्यांना महानगरपालिका निवडणुका एकत्र महानगरपालिका निवडणुका एकत्र लढण्याची विनंती करू, असे मत त्यांनी मांडले. आमचे मत पटले नाही तर सर्वांना मार्ग मोकळा आहे. काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची अनेक वर्षे युती राहिलेली आहे, त्यामुळे आम्ही दोन्ही पक्ष मिळून पुढे जाण्याचा प्रयत्न करू, असेही ते म्हणाले.